वा, काय मस्त झणझणीत झालाय ना. पहा, ओळखा पाहू काय आहे. ठेचा. पण ठेचा हा कसला आहे, चला तर पाहूया आपण इथे. मला एकदम छान मस्त असा कोवळा कोवळा असा आपल्याला दोडका जो आहे तो मी आणला होता, एक पावशेर आणला होता. तो इतका सुंदर छान होता की मी त्यावरचे सगळे जे धारा आहेत आपण काढून घेतो त्या सगळ्या काढून घेतल्या आहे एकदम छान अशा कोवळ्या. आणि आपण आता याचाच ठेचा बनवणार आहोत. खूप सुंदर लागतो हा ठेचा. आता हे सगळं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते आहे व्यवस्थित. पहा, एकदम छान असा हिरवा हिरवागार छान असा धुवून घेतलेला आहे. बघा, एकदम शिरा मस्त झालेल्या आहेत या. ह्या फेकूनच द्यायच्या नाही, कारण हा खूप कोवळा पण आहे आणि खूप पौष्टिक पण आहे. चला तर करूया. आता आपण इथे गॅसवर एक कढई घेतलेली आहे व त्यामध्ये दोन चमचे आपण तेल घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झालं की मग मात्र हा आपल्याला दोडक्याचं जे सालं आहेत आपल्याला हे व्यवस्थित छान असं मस्त कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. सगळंच ते आपल्याला इथे शिजायला टाकायचे आहेत. अगदी छान अशा मस्त परतवून घ्यायचे आहेत आपल्याला. पहा, तेलामध्ये एकदम छान अशा मस्त परतवून घ्यायचे आहे आपल्याला, म्हणून म्हणजे दाताखाली अशा कचकच लागणार नाही. आणि आपल्याला त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, तेवढ्या पुरतंच मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं मस्त परतवून घ्यायचं आहे आपल्याला. खूप सुंदर होतो बरं का. एकदा एकदा जर तुम्ही केला ना तर तुम्ही फेकणारच नाही, इतका सुंदर होतो हा. पण दोडके मात्र एकदम छान असे ताजे ताजे आणि कोवळे पाहिजे तेव्हा छान लागतो. आता मी याला छान अगदी पाच एक मिनिटाची तरी वाफ काढायचीच आहे. पाच मिनिटात तो छान शिजतो मस्त. तोपर्यंत इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे व त्या लोखंडी तव्यावरच आपल्याला इथे मी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अगदी तिखट मिरच्या, आणि त्यामध्ये चांगल्या वीस पंचवीस पाकळ्या मी ह्या लसणाच्या टाकून घेतलेल्या आहे. आता आपल्याला आणि मिरच्यांना मी कट मारलेला आहे म्हणजे त्या उडणार नाही. छान अशा मस्त भाजल्या गेल्या की त्यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. पहा, अगदी त्याला डाग पडलेले आहे लसणाला आणि मिरचीला. बघा, ते इथे छान असं मस्त भाजून घेतलं की नंतर मग आपल्याला यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. बघा, एकदम छान आणि खूप मस्त असा ठसका लागतो बरं का, इतका सुंदर असा हा ठेचा तयार होतो. आणि आता हा छान मस्त पुन्हा आपल्याला हा तेलामध्ये मस्त परतवून घ्यायचा आहे, झटकीपट होणारा हा ठेचा. आणि यामध्ये पण यालाच पुरेल इतकं थोडंसं अगदी मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, आणि यामध्ये थोडं छान असं मस्त परतवून घ्यायचं आहे. ते छान असं मस्त परतवून घेत आहे मी. आता हे छान झालेलं आहे. तर आपल्याला स्मॅशरच्या साहाय्याने आपल्याला हे तव्यावरच आपल्याला छान अगदी मस्तपैकी स्मॅश करून घे घेता येईल. जितकं स्मॅश करता येईल तितकं आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे. पहा, झालंय ना सुंदर. तर आता हा तवा बाजूला काढून आपली ही जी भाजी आहे दोडक्याच्या ज्या शिरा ते पण झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला हा ठेचा सगळा जो आहे लसूण आणि मिरचीचा हा टाकून घ्यायचा आहे पूर्ण. तर मग मी हा छान असा टाकून घेत आहे. मग पुन्हा आपल्याला याला सगळं छान व्यवस्थित हलवून आपल्याला स्मॅशरच्या साहाय्याने हे एकजीव करून घ्यायचं आहे सगळं अगदी.
बघा, हे आधीचं लागलेलं आहे स्मॅशरला, तर ते काढून घ्यायचं आहे आणि त्यांनी मस्तपैकी असं पूर्ण स्मॅश करून घ्यायचं आहे. कोणी म्हणणारच नाही की यामध्ये तुम्ही दोडक्याच्या ह्या वरचे जे सालं आहेत ते टाकलेले आहेत म्हणून. बघ किती छान दिसतो आहे ना. बस, तर मग आता हा आपला झालेला आहे. तर यामध्ये थोडंसं मी तेल घालून घेत आहे, म्हणजे हा छान अगदी तेलामध्ये परतला जाईल दोन्ही मिळून पण. एकदम सुंदर झाला आहे हा आणि वास पण खूप छान येतो आहे. आता याला अगदी दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेऊया, म्हणजे हे दोन्ही एकत्र छान असं शिजलं जाईल. आता यामध्ये अर्धा लिंबू मी पिळून घेणार आहे. लिंबाने खूप छान अगदी आंबट अशी छान अशी टेस्ट येते, तिखट आणि आंबट मस्त बनतो हा ठेचा. तुम्ही हा भाकरीबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकता किंवा साध्या वरण भाताबरोबर देखील हा खाऊ शकता, टिफिनला देखील देऊ शकता. बघा, टिफिनला जर दिला आणि बाकीच्यांनी जर खाल्ला ना तर बस तुमची वाहवा झाल्याशिवाय राहणारच नाही आणि कोणी ओळखणारच नाही की हा ठेचा कसला आहे म्हणून. इतका सुंदर हा ठेचा तयार होतो, सांगितल्यावर एकदम आश्चर्यचकित होतील सगळे. तर एकदा ह्या पद्धतीने नक्की करून बघा व यापुढे अजिबात दोडक्याचे सालं फेकून देऊ नका. खूप सुंदर आणि खूप पौष्टिक आहे हा, तर त्याप्रमाणे तुम्ही करा. बघा किती छान असा हिरवा गरगरीत आणि एकदम सुंदर असा ठेचा आपला तयार झालेला आहे. आणि खाऊन पहा आणि मला का व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.